नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
आंतरराष्ट्रीय मिलेट वर्षानिमित्त ग्रामायण प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी मिलेट आहार प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 11 शाळांतील 1,500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत उत्कृष्ट ठरलेल्या 3 विद्यार्थ्यांना आज दुसऱ्या दिवशी 23 डिसेंबरला ग्रामायण प्रदर्शनात बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. सिंधी हिंदी हायस्कूल मुख्याध्यापिका लक्ष्मी मोझरकर यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ग्रामायण प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल सांबरे हे उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्षानिमित्त मिलेट आहार प्रश्नमंजुषा ही स्पर्धा घेताना सर्व शाळांकडून छान प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेचा मुख्य उद्देश मुलांपर्यंत मिलेटचे महत्त्व, त्यात असलेले जीवनसत्व आणि त्यापासून वेगवेगळ्या पाककृती होऊ शकतात हे पोहोचावे हा होता. स्पर्धा 2 फेऱ्यांमध्ये आयोजित करण्यात आली होती. एकूण 11 शाळांनी यात सहभाग नोंदवला. प्रश्नमंजुषा 2 भागात घेण्यात आली. पहिल्या फेरीत 20 प्रश्न असलेले पर्याय वाचक प्रश्नपत्रिका देण्यात आल्या. त्यातून 100 विद्यार्थी निवडण्यात आले. दुसऱ्या फेरीत निवडलेल्या 100 मुलांसाठी ऑनलाईन मल्टिपल चॉईस परीक्षा घेण्यात आली. त्यातील विद्यार्थी बक्षीसपात्र 3 विद्यार्थी निवडण्यात आले. यावेळी स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचे 1,500 रुपयांचं रोख बक्षीस सोमलवार हायस्कूल रामदासपेठची विद्यार्थिनी अक्षता तरासकर हिला देण्यात आलं. द्वितीय क्रमांकाचे प्रत्येकी 1,000 रुपयांचं बक्षीस अनुक्रमे सोमलवार हायस्कूलचा विद्यार्थी शंतनू बाबरे आणि TBRA Mundle school लक्ष्मीनगरची विद्यार्थिनी वेदांती तिजोडी यांना देण्यात आलं. यावेळी सर्व 100 विद्यार्थी, शिक्षक आणि प्राचार्यांना प्रत्येकी 100 रुपयांचे फूड कुपन देण्यात आलं. प्रत्येक शाळेला सहभाग स्मृतिचिन्ह देण्यात आलेलं आहे.
ग्रामायण एक सामूहिक व्यासपीठ आहे, मुक्त व्यासपीठ आहे, कोणत्या चार लोकांचे व्यासपीठ नाही. त्यामुळे विशेषतः मुलांचे आईवडील यांना मी आवाहन करील की आपण थोडासा कुटुंबातून वेळ काढून ग्रामायणच्या या सामाजिक कामामध्ये अवश्य सहभागी व्हावं. आपल्या सर्वांचं यात स्वागत आहे. आणि जे मुलं आहेत यांनी सामाजिक दृष्टिकोन ठेवून ते उद्याचे सामाजिक कार्यकर्ते आहेत असंच या भूमिकेतून मी त्यांच्याकडे पाहतो. आज कदाचित त्यांना सामाजिक काम वगैरे शब्द समजणार नाही, पण मोठे जाऊन त्यांनी सुद्धा व्यक्तिगत जगण्यापेक्षा समाजाच्या चार लोकांच्या भल्यासाठी जगणं हा एक विषय त्यांना जर यातून काही ना काही प्रमाणात कळला तर मला वाटते ही खरी याची फलश्रुती आहे. यावेळेला ग्रामायणच्याबद्दल फार सांगावं असं नाही. आत्ता आपण जे प्रदर्शन पाहत आहात अशी सगळे समाजाला आवश्यक असणारे विषय, छोटी मंडळी, छोटे NGO, छोटे कार्यकर्ते, छोट्या महिला, बचत गट, उद्योजक, स्टार्टअप यांना समाजासमोर आणण्यासाठी ग्रामायणचे काम आहे. आपण या निमित्ताने आलात तर ग्रामायणच्या आयोजित या सगळ्या स्टॉलला भेट द्या आणि भेट देऊन त्या सर्व वस्तूंचे वेगळेपण लोकल व्होकल करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सहभागी झालेल्या सर्व मुलांना आणि सहयोगी शिक्षिकांना आम्ही 100 रुपयाचं फूड कुपन दिलेलं आहे. आपण मॅडमकडून ते घ्यावं. हे फूड कुपन इथेच आपल्याला वापरायचं आहे. कुठल्याही फूड स्टॉलवर आपण त्याचा वापर करू शकता. 100 रुपये किमतीची वस्तू तुम्हाला त्या दृष्टीने तिथेच निःशुल्क मिळेल. त्याचे पैसे त्यांना ग्रामायणतर्फे देण्यात येतील. त्यामुळे आपण पूर्ण वापर काही आज करा, उद्या करा, जे आज आले नसतील त्यांच्यापर्यंत कुपन पोहोचल्यावर त्यांनी पण या 26 तारखेपर्यंत प्रदर्शनात यावं, प्रदर्शन पाहावं आणि या फूड कुपनचा पूर्ण वापर करावा, एवढीच माझी विनंती.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
77 वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केटजवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा 8605245080. Landline number 07122567747.